आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा प्रगतीच्या वाटेने.
असतील त्यांच्याबरोबर युवकांना सुद्धा प्रशिक्षित करावं, युवकांना सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावं म्हणून तांत्रिक प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा दरमहा दहा हजार रुपयाचं विद्यावेतन ही सुद्धा शासनाची योजना आहे. याचबरोबर पंढरपूरमध्ये भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी एक हजार बेडचं सुसज्ज आपलं हॉस्पिटल केलंय. म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांना न्याय देता यावं यासाठी जनकल्याणाच्या शेकडो योजना केंद्र राज्य सरकारनं आणलेल्या आहेत. आणि म्हणून या योजनांचा लाभ सर्वसामान्य माणसाला मिळतोय, सर्वसामान्य सामान्य माणसाला ताकद मिळते. या भूमिकेनं जर महाराष्ट्राकडे बघितलं, निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये मी काय प्रचाराला गेलो नाही, पण मला खात्री आहे या कोल्हापूर जिल्ह्यातल्या महायुतीचे दहा दहाच्या दहा उमेदवार प्रचंड मतामध्ये निवडून मताने निवडून येणार आहेत. त्यामध्ये आमचे राजेश पाटील साहेब असावेत, हे माझ्यासारखे देखील आहेत. राजेश पाटील साहेब अतिशय कार्य कर्तव्य अशा पद्धतीने काम करणार आहेत, सुसंस्कृत नेतृत्व आहे. आणि या भागामध्ये जर बघितलं तर एक उमेदवार राजेश पाटील साहेबांचा सुसंस्कृत आणि दुसऱ्या बाजूला बिहारवरून आणल्यात का काय मंडळी अशा पद्धतीची परिस्थिती. म्हणून चंदगड तालुका हा सुसंस्कृत ठेवायचा का पुढच्या काळामध्ये बिहार करायचा या भूमिकेनं अतिशय गांभीर्यानं या निवडणुकीमध्ये आपण बघावं. आणि माझी निश्चितपणाने खात्री आहे या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं काम आदरणीय राजेश पाटील साहेबांनी केलेलं आहे त्यामध्ये निश्चितपणानं शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व युवा कार्यकर्ते, माता भगिनी अत्यंत ताकदीनं आपल्याला आमदार केल्याशिवाय राहणार नाही एवढी निश्चितपणानं खात्री मला झालेली आहे. मला वाटते परवाच आदरणीय मुश्रीफ साहेब इकडे येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर राजेश पाटील साहेब सुद्धा राज्यमंत्री असतील अशा पद्धतीचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि या विभागामध्ये जुन्या काळामध्ये कधीतरी एकदा भरमूअण्णांना थोड्या दिवसांनी संधी मिळाली आणि म्हणून खऱ्या अर्थानं या तालुक्यातला आमदार राजेश पाटील होत असताना पुढच्या काळातला एक मंत्री आपल्याला मिळणार आहे या भावनेतून सगळी ताकद आपण राजेश पाटलांच्या मागे उभा करावी ही नम्र विनंती या निमित्तानं करतो. अगदी अल्प वेळेमध्ये सागर मांजरे, सुदर्शन बाबर सगळ्याच सहकार्याने एक चांगला युवकांचा मेळावा घेतला. खरं म्हटलं तर मला वाटते आजपासून ती जबाबदारी मेळावा घेऊन थांबलेली नाही, आता वाढली आहे.
आजपासून या सगळ्या मुलांना या निवडणुकीमध्ये सहभागी करून घ्यावं, कारण हे पुढच्या काळामध्ये चंदगड घडवणारे भवितव्य. आणि म्हणून या प्रचार कार्यामध्ये सहभागी होत असताना यांच्या यांच्या माध्यमातून हा सगळा प्रचार कार्यक्रम घेत असताना मोठ्या ताकदीनं शिवसेना तर वाढली पाहिजे, शिवसेना तर रुजली पाहिजे. आणि हे होत असताना युतीतला आपला घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस हा सुद्धा सन्मानानं या सगळ्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. या भूमिकेतनं या निवडणुकीमध्ये आपण भाग घ्यावं. निश्चितपणानं माझी खात्री आहे, ज्या पद्धतीने अल्पावधीमध्ये एवढे तरुण आपण गोळा केले त्यामुळे या निवडणुकीमध्ये तरुणच या निवडणुकीचा निकाल निश्चितपणे लावतील, तरुणच या निवडणुकीमध्ये प्रचंड असं मताधिक्य आमदार साहेबांना देतील आणि पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी देतील. यामध्ये बद्दल सुद्धा मी आत्मविश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या युवक कार्यकर्त्यांना मी सांगतो, आपण भावी काळातले आमदार आहात, भावी काळातले राज जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीचे सदस्य आहात आणि हे सगळं करत असताना आपल्या गावागावातल्या ज्या योजना आहेत, ज्या सन्मान ज्या विकासाच्या योजना आहेत, ज्या अनेक वर्ष थकलेल्या काही आपल्या संकल्पना असतील, या पूर्ण करून घेण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सुद्धा विकासाचा एक रोल मॉडेल आपल्या डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. काम करत असताना पक्षाचं काम तर आपण करायचंच आहे, पण आपला विभाग सुद्धा अधिक पुढे गेला पाहिजे या भावनेनं आपण काम करायचं आहे. ते काम पुढच्या काळामध्ये करा आणि निश्चितपणानं ज्या पद्धतीनं आमचे लाडके मुख्यमंत्री पहाटे पाच वाजे पाचला झोपतात आणि पुन्हा आपलं काम चालू करतात, त्याच ताकदीने युवा सेनेतल्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करावं आणि पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना या राज्याचं मुख्यमंत्री करण्यासाठी या या विभागातून मोठ्या ताकदीनं आमदार म्हणून राजेश पाटील साहेबांना पाठवावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आणि त्यामध्ये या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील सर्व युवा पिढी ही आज या सभेच्या निमित्तानं इथं आदरणीय खासदार संजय मंडलिक साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी इथं उपस्थित झाली आणि पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं आलेली आहे. मला खात्री आहे की गेल्या पाच वर्षामध्ये महायुती सरकारनं केलेल्या विकास कामाच्या जोरावर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण नक्कीच सर्वजण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या पाठबळावर आणि पाठिंब्यानं या वेळेला सुद्धा येणाऱ्या तेवीस तारखेला आपण पुन्हा एकदा दिवाळी साजरी करू आणि गुलाल हा तुमचाच आहे आणि तो सुद्धा खेचून आणण्यासाठी इथून पुढचे आठ दिवस आपण सर्वांनी अहोरात्र कष्ट घेऊन या मतदारसंघातील सर्व मतदारांच्या पर्यंत जाऊन पोहोचावं लागणार आहे. रात्र वैऱ्याची आहे, पैशाचा सुळसुळाट आणि पैशाचा पाऊस पडणार आहे, पण या मतदारसंघातली जनता ही कामावरती प्रेम करणारी आणि निष्ठा ठेवणारी जनता आहे. त्यामुळं दोन हजार एकोणीस.
जसा या भागातल्या सुज्ञ मतदारांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची पाठराखण केली, मला खात्री आहे की जनशक्तीच्या विरोधात धनशक्ती किती जरी पैसा पेरला तरी ती जनशक्ती या ताकदीवरच येणारी विधानसभेची निवडणूक आणि येणारा तेवीस तारखेचा निकाल हा सर्वसामान्य या तरुणांच्या आणि इथल्या सर्व माता भगिनींच्या आणि सर्व वडीलधारी मतदारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा बालेकिल्ला अभेद ठेवण्यासाठी एकनाथरावजी शिंदे साहेबांची शिवसेना सुद्धा आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून, हातात हात घालून मला सहकार्य करण्याचं आणि ही निवडणूक यशस्वी करण्याचं आदरणीय एकनाथरावजी शिंदेना पुन्हा आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पाहण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वजण रात्रीचा दिवस कराल आणि सर्वजण मला साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण मला ज्ञात आहे, सकाळी दहा वाजल्यापासून आपण इथं आतुरतेनं या सभेसाठी उपस्थित झालेला आहात, त्यामुळं दोनच मिनिटात इथं आता या सभेचा समारोप होणार आहे. कृपा करून आपण सर्वांनी शांततेनं इथं उपस्थित राहून सर्वांची मनोगत ऐकून घेतलात त्याबद्दल सुदर्शन बाबर आणि आमचे मित्र सागर मांजरेंचं या बहुसंख्येनं तरुण पिढीला एकत्रित करण्यासाठी घेतलेले कष्ट या संदर्भात त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम आणि असंच सहकार्य तुमच्या सर्व शिवसैनिकांचं महायुती सरकारवर राहावं अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.